ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार. आपला अ, महामंडळाचे माननीय अ, व्यवस्थापकीय संचालक अ, कुशेकर साहेबांनी दिलेल्या अ, निर्देशानुसार अ, महाराष्ट्रात अ, सर्व गड आणि सोलापूर विभागामध्ये सर्व आगारामध्ये अ, पासेस देण्याची अ, सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली असून अ, सोलापूर विभागातर्फे सर्व शाळांना संपर्क करण्यात येऊन त्या ठिकाणी अ, मुख्याध्यापकांशी चर्चा करून अहिल्याबाई होळकरच्या पासेस असतील, अ, म, विद्यार्थ्यांच्या पासेस असतील आणि जे जे अ, अ, विद्यार्थी पासेसपासून वंचित अ, राहणार नाही याबाबत पुरेपूर अ, अ, दक्षता घेऊन संबंधित शाळांकडे अ, अ, महामंडळाचा प्रतिनिधी जाऊन आपले अ, अ, पासेस देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. याबाबत अठरा तारखेपासून आम्ही स्व स्वतः आम्ही अ, संबंधित यंत्रणेशी संपर्क साधून त्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि महामंडळातर्फे व विद्यार्थ्यांना कोणत्याही परिस्थितीत पासेससाठी त्रास द्या होणार नाही किंवा तात्काळात राहावं लागणार नाही याबाबत पुरेपूर सोलापूर विभागाने दक्षता घेतलेली आहे.